नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक अत्यंत महत्त्वाचा अहवाल आता समोर आलेला आहे. हा अहवाल आहे त्या हत्यारांविषयी ज्या हत्यारांनी या सगळ्या आरोपींनी संतोष देशमुख यांना हाल हाल करून मारलं होतं, त्यांना अत्यंत निर्घृणपणे मारलं होतं आणि आता त्याच हत्यारांच्या परीक्षणाचा अहवाल समोर आलेला आहे. खरं तर या हत्यारांमध्ये जी काही वेपन्स म्हणजे जी हत्यारं वापरण्यात आली होती त्याची माहिती आपल्या संपूर्ण MAHARASHTRA ला याआधीच कळाली होती, पण ही हत्यारं नेमकी कधी बनवण्यात आली, कशी बनवण्यात आली आणि कोणत्या विशिष्ट पद्धतीची हत्यारं वापरण्यात आली, ही हत्यारं यापूर्वी वापरण्यात आली होती का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता मी या लाईव्हमध्ये देणार आहे. आणि अर्थातच या लाईव्हचं नावच आहे सरपंचाला मारायला बनवली खास हत्यार. खरं तर संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करायची हा प्लॅन ऑलरेडी आधीच तयार झाला होता. त्यामुळं त्याच अनुषंगानं त्यांचं अपहरण करून हत्या करण्यासाठी किंवा त्यांना जीवे मारण्यासाठी आपल्याकडं जी हत्यारं लागणार आहेत आपल्याला आवश्यक असणारी, त्यासाठी काय करावं लागेल याचं देखील प्लॅनिंग या sudarshanghule त्याच्यासोबतच्या सगळ्या चेल्या चपाट्यांनी केलं होतं. खरं तर या सगळ्यांमध्ये जी चार हत्यारं गेली अनेक दिवसांपासून MAHARASHTRA व्हायरल झालेल्या फोटोंमध्ये पाहतोय, ती चार हत्यारं नेमकी कोणती याचा वेपन रिपोर्ट, ज्याला वेपन examinationreport किंवा हत्यारं परीक्षण अहवाल म्हणतो, तो आता समोर आलेला आहे. खरं तर ही जी हत्यारं आहेत ही हत्यारं विशेष करून खास पद्धतीनं आधी बनवण्यात आली आणि या हत्यारांमध्ये ज्यांचा समावेश आहे ते म्हणजे पहिलं गॅस पाईप, नंतर गाडीची जी क्लच वायर असते तिचा वापर करून तयार केलेला चाबूक, दुसरी बांबूची काठी आणि चौथं म्हणजे अर्थातच लोखंडी पाईप. ही चार हत्यारं खास विशिष्ट पद्धतीने आधी बनवण्यात आली आणि या चार हत्यारांनी मिळून संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या अहवालामध्ये हे देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे की अशी चार हत्यारं ज्या हत्यारांचा वापर केला आणि त्याद्वारे जर एखाद्याला मारहाण झाली तर त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो, असं देखील या अहवालात नमूद करण्यात आलंय.
आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या हत्यारांचा वापर या आधी देखील या आरोपींनी अनेकांच्या बाबतीत केलेला आहे. अनेकांना या हत्यारांनी मारहाण झालेली आहे असं देखील या अहवालात नमूद करण्यात आलंय. संतोष देशमुख यांच्या अंगावर एकूण 150 जखमा असल्याचं आढळून आलं होतं. या 150 जखमा आणि काळं ठिक्कर, काळं निळं पडलेलं शरीर ज्या हत्यारांच्या वापरामुळे झालं ती ही 4 हत्यारं होती. ही आधी पहिल्यांदा बनवण्यात आली, विशेष पद्धतीनं तयार करण्यात आली. गाडीचा क्लच वायर गाडीची वापरून त्याचा चाबूक तयार करण्यात आला. आता विचार करा, प्रत्यक्षात जो क्लच वायर आहे गाडीची ते एक तर आधीच ती धातूची असते आणि ती जरा जरी अंगाला टोचली तर काय होऊ शकतं, पण तिचा चाबूक तयार करण्यात आला आणि त्या चापकानं संतोष देशमुख यांना मारण्यात आलं. गॅस पाईप आपण पाहतोय, तो गॅस पाईप जरा जरी अंगावर कुठेतरी जर त्याचा एखादा फटका बसला तर वळ उठतो, पण अशा गॅसच्या पाईपानं देखील त्यांना मारहाण करण्यात आली. बांबूची काठी, या बांबूच्या काठीनं त्यांना सडकून काढण्यात आलं आणि लोखंडी पाईप. ही 4 हत्यारं इतकी जीवघेणी ठरली की खरंच संतोष देशमुखांना त्या काळात काय त्रास सहन करावा लागला असेल, ज्यावेळी 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांना मारण्यात आलं. खरं तर संतोष देशमुख यांचं अपहरण झालं उमरी फाटा टोल नाक्यावर, तिथूनच त्यांना गाडीतून बाहेर काढतानाच त्यांनी मारायला सुरुवात केली. सुदर्शन घुलेच्या हातात गॅस पाईप होता आणि त्यानं पहिल्यांदा तिथेच त्यांना मारायला सुरुवात केली. मारत मारत त्यानं त्याच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये संतोष देशमुखांना घातलं. गाडीमध्ये देखील ते स्वस्थ बसले नाहीत, तिथं देखील त्यांना मारण्यात आलं. नंतर त्यांना चिंचोली फाटा, चिंचोली शिवारामध्ये नेण्यात आलं गायरानात, आणि त्या ठिकाणी मात्र मग या चारही हत्यारांचा वापर करण्यात आला. आपण जे फोटो व्हायरल झालेले पाहिलेले आहेत त्यामध्ये आपल्याला ही चारही हत्यारं दिसत आहेत. त्यातला एक जो पाईप आहे तो तर अक्षरशः तुटून फुटून त्याचे 15 तुकडे झाले होते असं देखील आपल्याला दिसून आलं. एकंदरीतच त्यांना काही वेळी गाडीला देखील बांधून ठेवण्यात आलं त्यांच्या मानेला, आणि तेव्हा देखील त्यांना मारण्यात आलं. म्हणजे ही जी हत्यारं आहेत या हत्यारांचा वापर करून संतोष देशमुखांना हाल हाल करून मारण्यात आलं. ज्या हत्यारांचा वापर या आधी देखील या सगळ्या आरोपींनी अनेकांना मारण्यासाठी केला होता. असं जर अहवालात नमूद झालं असेल तर विचार करा किती निर्घृण पद्धतीनं या आधी देखील संतोष देशमुखांच्या आधी देखील अनेकांना या आरोपींनी मारलं असेल. आणि या सगळ्यांमुळं संतोष देशमुख यांच्या शरीरावर जवळपास 150 जखमा आढळून आल्या. काळं ठिक्कर, निळं ठिक्कर पडलेलं शरीर, व्रण, रक्ताचे डाग, या सगळ्यांचे फोटो आपण पाहिले व्हायरल झालेले. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये खरं तर हे आधी प्लॅनिंग करून क्लिअर झालं होतं की त्यांचं अपहरण करायचं आणि मग हत्या करायची. त्यासाठी विशिष्ट अशी पद्धतीची हत्यारं देखील खास पद्धतीनं बनवण्यात आली आणि या 4 हत्यारांचा वापर करून संतोष देशमुख यांना मारण्यात आलं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही अटकेत आहेत किंवा ज्या आरोपींच्या बाबतीमध्ये ह्या जी हत्यारं कशी बनवण्यात आली याची जी चर्चा केली जाते, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आरोपी मुळातच आधी सराईत आहेत. यांनी याआधी देखील अनेकांना मारलेलं आहे. म्हणजे आपल्याला आठवत असेल की सुरेश धस यांनी या प्रकरणावर प्रकाश टाकला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की सुदर्शन घुले हा मुळातच ऊसतोडी कामगारांच्या टोळीचा मुकादम आणि तिकडं तो वायबसे, त्यांनी हातात हात घालून या सगळ्या पद्धतीचं नियोजन केलं. जो मजूर उचल जी घेतलेली आहे त्याची परतफेड करू शकत नसेल त्याला उचलायचं आणि टाकळीजवळच पाची आंबा नावाची एक निर्जन वस्ती आहे त्या ठिकाणी आणायचं, त्या ठिकाणी फोडून काढायचं, त्याच्याकडनं वसूल रक्कम करायची आणि मग ती वाटून घ्यायची. असे धंदे या डॉक्टर संभाजी वायबसेनं सुरू केले होते. त्याचं कॉन्ट्रॅक्ट तो सुदर्शन घुलेला देत होता आणि संभाजी वायबसे जो स्वतः प्रॅक्टिस करत होता, त्याचा स्वतःचा दवाखाना होता, तो बंद करून त्यानं मुकादमकी सुरू केली. म्हणजे लोकांना उचलणं, त्यांना मारणं, त्यांच्याकडनं रकमा वसूल करणं, यासाठी त्यांना दमदाटी करण्यासाठी, त्यांना मारण्यासाठी जे हत्यारं लागतात त्या हत्यारांची ऑलरेडीच यांनी आधीच व्यवस्था करून ठेवली होती. याचाच अर्थ विशिष्ट पद्धतीची हत्यारं तयार करण्यात हे आरोपी खरं तर सराईतच होते, कारण की याआधी अनेकांना त्यांनी या हत्यारांना फटकावलेलं आहे, मारलेलं आहे. म्हणून संतोष देशमुख यांची हत्या करण्यासाठी अशा या सगळ्या वेपन्सचा, हत्यारांचा वापर करण्यात आला की जेणेकरून ज्या व्यक्तीला आपण मारतोय त्याचा मृत्यूच होईल. आणि या अहवालात असंच म्हटलेलं आहे, या हत्यारांनिशी, या जीवघेण्या हत्यारांनिशी जर एखाद्या व्यक्तीला मारहाण झाली तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळं यांनी संतोष देशमुख यांना जीवे मारण्यासाठीच अशा पद्धतीची हत्यारं बनवली होती हे स्पष्ट झालं. या सगळ्यांचं बॅकग्राऊंड पाहिलं, क्रिमिनल बॅकग्राऊंड, तर प्रत्येकावर 5-6 5-6 गुन्हे दाखल आहेत. तो कृष्णा आंधळे तो ऑलरेडी 307च्या गुन्ह्यात फरार आहे, आता तो या खुनात देखील फरार आहे. त्यामुळे या सगळ्यांना नेमकं कुणाला कशा हत्यारांनी मारायचं आणि कसं त्याच्याकडनं काय वसूल करायचं, कुणाला फक्त सडकून सोडून द्यायचं आणि रकमा वसूल करायच्या, कुणाला जीवानिशी घालवायचं, या सगळ्या पद्धतीची टेक्निक माहीत असल्यामुळं या आरोपींनी, कारण की यांचा उद्योगच तोच, मुळातच मुकादम म्हणून, त्यामुळं दमदाटी करणे, शिवीगाळ करणे, उचलून नेणे, मारहाण करणे हे यांना ऑलरेडी माहिती आहे, हे सराईत आहेत या बाबतीत, यांनी हे आधी केलेलं आहे. त्यामुळं संतोष देशमुख सारख्या व्यक्तीला मारण्यासाठी त्यांनी अशा भयानक जीवघेण्या हत्यारांचा वापर केला आणि त्या हत्यारांच्या साहाय्यानं संतोष देशमुख यांना हालहाल करून मारलं. हा हत्यार परीक्षण अहवाल म्हणजे वेपन examinationreport समोर आल्यानंतर हे ऑलरेडी क्लिअर झालंय की या आरोपींनी हत्यार जी या संतोष देशमुखांना मारताना वापरली ती ऑलरेडी तयार केली, आधी बनवली खास विशिष्ट शैलीत. आता तुम्ही मला सांगा, गाडीची क्लच वायर त्याचा चाबूक बनवणं याचाच अर्थ समोरच्या माणसाला किती वेदना होत असतील जेव्हा तो चाबूक अंगावर पडत असेल. लोखंडी रॉड एक दोन ठोके नाहीत. सुरेश धस यांनी विधानसभेत म्हटलं होतं की 200 ठोके संतोष देशमुखांना मारण्यात आले, कारण की सुरेश धस यांनी जो पोस्टमार्टम रिपोर्ट तयार झाला तेव्हा CS यांच्याशी चर्चा केली होती, सिव्हिल सर्जन, तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की एवढे ठोके या व्यक्तीला मारले गेलेले आहेत. आता त्यामुळेच संतोष देशमुख यांचं 1.5 लिटर रक्त साकळलं शरीरामध्ये. एवढंच नव्हे तर या हत्यारांशी मारलंच, पण आणखी बाकीची काही छोटी मोठी हत्यारं वापरण्यात आली. शिवाय लाथाबुक्क्यांनी केलेली मारहाण वेगळीच. आपल्याला आठवत असेल, याच प्रतीक घुलेनं एक हत्यार जिथं संतोष देशमुख यांना मारण्यात आलं तिथल्या झाडाझुडपात लपून ठेवलेलं काढून दिलं होतं आणि ते जे हत्यार होतं त्या पाईपाचे 15 तुकडे झाले होते, इतकं बेदमरित्या मारलंय. जयराम चाटेच्या हातात कोयता होता, म्हणजे आता ही जी 4 हत्यार आहेत त्या 4 हत्यारांनी मारलं, पण कोयता धमकावणं, दमदाटी करणं यासाठी वापरण्यात आला. शिवराज देशमुख, संतोष देशमुखांचे आतेभाऊ जे ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी चालवत होते, त्यांना गाडीतून बाहेर काढण्यासाठी जयराम चाटेनं याच कोयत्याचा धाक दाखवला, त्यामुळं शिवराज देशमुख तिथून बाहेर आले. याचाच अर्थ यांनी सगळ्या हत्यारांची तयारी केली होती, त्यात ही विशिष्ट अशी हत्यारं आधी बनवण्यात आली होती. आणि हे सगळं करत असताना जेव्हा या हत्यारांना सप्लिमेंटरी म्हणून लाथाबुक्क्यांची मारहाण तर वेगळीच झाली. आपल्याला आठवतंय प्रतीक घुले हा WWE खेळामध्ये जसं अंगावर उड्या मारतात तसंच हा धावत पळत संतोष देशमुखांच्या अंगावर त्यानं बूट घातलेत, त्या बुटानिशी छाताडावर उडी टाकली आणि त्याच वेळी संतोष देशमुखांच्या मुखातून रक्ताची उलटी बाहेर आली. हे सगळं काही या प्रकरणामध्ये सुदर्शन घुलेनं आपल्या कबुली जबाबात म्हटलेलं आहे आणि नंतर तो निश्चित पडला म्हणून आम्ही त्याला गाडीत घातला आणि मग अंधार पडण्याची वाट पाहत बसलो, असं देखील सुदर्शन घुलेंनी म्हटलंय. म्हणजे Santosh Deshmukh यांना कोणत्याही परिस्थितीत आपल्याला यातून बाहेर काढायचंय, या म्हणजे या खंडणी प्रकरणात जो अडथळा ठरतोय त्यातून त्याला बाहेर काढायचंय आणि मग बाहेर काढायचं तर मग जगातूनच त्याला बाहेर काढावं लागेल, असा प्लॅन यांनी आधी केला आणि त्यासाठी यांनी विशिष्ट अशी हत्यारं बनवली. त्या हत्यारांच्या माध्यमातून संतोष देशमुख यांचा त्यांनी जीव घेतला. आता हा सगळा अहवाल जो हत्यार परीक्षण जो अहवाल आहे तो अत्यंत महत्त्वाचा या संपूर्ण खून खटल्यामध्ये ठरणार आहे. म्हणजे आरोपींनी इतकं प्लॅनिंग केलं होतं की कुठे उचलायचं, कसं उचलायचं, कसं अपहरण करायचं, कोणती हत्यारं वापरायची, कोणत्या हत्यारांचा वापर केल्यामुळे संतोष देशमुख यांचा जीव जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टींचं प्लॅनिंग करूनच मग हा सगळा डाव साधण्यात आला. त्यामुळं आता या प्रकरणामध्ये जो हत्यार परीक्षण अहवाल समोर आलेला आहे तो ज्यावेळी कोर्टामध्ये त्याच्यावर ऑर्ग्यू होईल, म्हणजेच त्यावेळी जेव्हा युक्तिवाद होईल त्यावेळी मात्र या नराधमांनी, या क्रूर राक्षसांनी या हत्यारांची कशी बांधणी केली, ती कशा पद्धतीनं तयार केली गेली याची इत्थंभूत माहिती डॉट अँड डॉट डिटेल्स आपल्याला निश्चितच त्या आर्ग्युमेंटमध्ये ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. त्यामुळं आजचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा हाच की संतोष देशमुख यांना मारायला या सगळ्या आरोपींनी खास हत्यारं बनवली होती आणि या हत्यारांचा वापर याआधी देखील अनेकांना त्यांनी मारण्यासाठी केला होता. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.